ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
रोडमध्ये.
कुठला मतदारसंघ आहे हा?
कॅन्टोन्मेंट मतदारसंघ.
इथे उमेदवार माहिती आहे कोण आपल्याला?
हो.
कोण कोण आहेत?
सुनील भाऊ कांबळे मेन आहे, त्याच्यानंतर रमेश बागवे, त्याच्यानंतर 2-3 अपक्षमध्ये फॉर्म आहे, वंचित आहे.
आणि कोण वाटतं, कोण निवडून येईल ह्यावेळेस?
सुनील भाऊ कांबळे.
काय त्यांचे काय काम आहे?
त्यांचे काम असं आहे, जो उड्डाणपूल झाला आहे, लोकाला जाण्यासाठी 3 ते 4 तास लागायचे ड्युटीला, आता 10 ते 15 मिनिटात त्या उड्डाणपुलावरून पास करतात. रेल्वेचा पूल होता, त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक लागायची तिथं की मरणाची. त्या ट्रॅफिक भाऊनी उड्डाणपूल बांधल्यामुळं 10 ते 15 मिनिटात लोक ड्युटीला जातात.
अच्छा, अजून काय काम आहे त्यांचे?
दवाखान्याचे कुठलाही कोणत्याही ट्रस्टचा असू द्या, बीडचा असू द्या, सोलापूरचा असू द्या, पुण्यातला असू द्या, कुणी पेशंट पुण्यामध्ये आलं त्याचं बिल माफ करणं, त्याला हॉस्पिटलमध्ये फोन लावणं पूर्ण सुनील भाऊच करतात. त्याच्यामुळं येणारा सुनील भाऊच येऊ शकतो 50 ते 60 हजार मताच्या लीडने.
कॅन्टोन्मेंट मतदार बालाजीनगर.
बालाजीनगर.
हां.
उमेदवार माहिती आहे आपल्या इथले उमेदवार? उमेदवार कोण कोण उभे आहेत यावेळेस?
सुनील भाऊ कांबळे, रमेश बागवे.
अजून? हां, कशी होईल लढत ह्यावेळेस?
वन साईड लढत आहे. सुनील भाऊ कांबळे पूर्ण बहुमतांनी निवडून येणार आहेत.
काय त्यांचे काय काम, विकास काम आहे इथले?
भरपूर काम आहे, सांगेन तेवढं कमीच आहे. उड्डाण पुले, परत अजून दवाखान्याची भरपूर काम आहेत.
त्यांना आरोग्य अशी मानलं जातं, त्याचं काय विशेष आहे?
ते 24 तास अवेलेबल असतात.
मंत्रिपद म्हणून भेटल्यावर काय वाटतं यावेळेस निवडून आल्यावर?
पहिल्या पहिल्या ह्याच्यात मंत्रिपद भेटणार आहे भाऊंना.
देखो, इंसान तो बहुत अच्छे हो, 10 साल से बहुत मेहनत की है आंध्र प्रदेश में, आज जाके उनको 21 के 21 सीट लग गया, 2 के 2 काजदार लग गया। इतना बड़ा प्रथम प्रधानमंत्री आदमी उनके बाजू में रख के इतना बड़ा बात बताए उनको, तो सोचो उनके बारे में कुछ तो भी रहेगा खासियत। तो वो आ रहे तो उनको हिसाब से उनको देखे सुनील कांबले को भी थोड़ा मदद करो, वोट डालने गए, ये हमारा अपेक्षा है। और ये बार और एक बार आएगा तो हाई घोरपड़े का ब्रिज भी बन जाएगा, और ये भी तो अभी तो ये भी बन गया ब्रिज, तो ये भी एक साल भर टाइम दिया तो वो भी ब्रिज बन जाएगा। सुनील कांबले को थोड़ा मदद करके वोट डाल दो, ये हमारा अपेक्षा है।
तर आम्ही तेलुगू लोक घेऊन गेले, तेलुगू मेसेज दो एक.
रोडला आहे
कुठल्या मतदारसंघात आहे आपण आता?
Pune cantonment.
इथले उमेदवार कोण आहे माहिती आहे आपल्याला? उमेदवार
हां, सुनील भाऊ कांबळे.
अजून आहेत
आत्ता उमेदवार बागवे, निलेश आल्हाट आहे.
हो, आणि इतर अपक्ष खूप आहेत.
हो.
कशी वाटते लढत ह्यावेळेस?
यावेळेस 50,000 मताने आहे ना सुनील भाऊ निवडून येतील.
काय त्यांची विशेष कामं अशी इथे आहेत?
हे काय काय रोडचं काम चालू आहे, हे रोडचं केलं आहे, ड्रेनेज लाईन केली, तिथं पुढं गेलं ब्रिजचं काम केलेलं आहे, या टाकीचं काम केलं आहे. किती दिवस इथल्या लोकांना पाणी नव्हतं, पाणी सोय करून दिलेले आहे.
इथे सुपरस्टार एक मेगास्टार येत आहेत पवन कल्याण, त्याचा काय फायदा होईल यांना?
हां, फायदा तर भरपूर होणार नाही. इथं आता जागा पुरणार नाही बसायला, एवढे लोक येणार आहेत. आता तुम्ही बघितलं असेल, आता एक रॅली गेली इथून, इथं जागा पुरणार नाही, एवढे लोक येणार आहेत आता.
त्यांना आरोग्यदूत असं म्हटलं जातं, त्याचं काय विशेषता आहे?
भरपूर लोकांची कामं केलेली आहेत सुनील भाऊंनी, कितीतरी लोकांचं बिल माफ केलेलं आहे.
अच्छा, आणि निवडून आल्यावरती त्यांना मंत्री भेटेल का?
भेटेल ना, 100%, 1001% मंत्रिपद भेटणार भाऊंना.
Pune cantonment Mundhwa.
उमेदवार कोण आहेत इथले?
सुनील भाऊ कांबळे.
अजून आहेत अपक्ष, काय माहिती आहे?
अपक्ष नाही माहित.
अच्छा, काय वाटतं, सुनील भाऊ कांबळे किती मतांनी येतील?
हो, जिंकणार आहे.
किती मतांनी येतील, काय वाटतं?
मत नाही माहीत, पण जिंकणार आहे.
त्यांचे काय काम आहे सुनील भाऊ कांबळे?
चांगले, ब्रिज ब्रिज सगळे केलंय ना. हो.
ब्रिज केले, अग्निशामक तो आहे ना, फायर ब्रिगेडचा तो केला आहे. आता नवीन ब्रिज पण ते पण काम चालू आहे और बहुत सारा अच्छा अच्छा काम तो उन्होंने कर रहा है, जैसे अभी लाड़की बहन का योजना है, लाड़का भाव, ये सारे उनका योजना है और बीजेपी वन साइड जीतेगा ऐसा लग रहा है.
तो फिर से सुनील भाऊ कांबळे आएंगे?
Yes.
आज पवन कल्याण आ रहे, कैसे है माहौल यहाँ पे?
यहाँ पर सब तेलुगु वाले जो लोग हैं उन लोग को बहुत खुशी है कि पवन कल्याण आ रहे, वो तो उप मुख्यमंत्री है, तो बहुत बड़े आदमी बन गए वो, तो बहुत खुशी है इधर पे आ रहे हमारे लिए.
इससे कुछ मतदान में बड़ा होगा क्या? मतदान बढ़ेगा इससे?
मतदान
तो बढ़ेगा 100%, क्योंकि बीजेपी के सपोर्टर में है तो 100% हमारे वोट ज़्यादा करके तेलुगु वाले का वोट 90% उसी साइड जाने वाले हैं, क्योंकि वो एक फ्रेम है, हमारे आइकॉन स्टार्स भी है, तो फिर हम बढ़ने के चांसेस ज़्यादा वही है.
तो बढ़ेगा.
यहाँ पर सुनील कांबळे जी खड़े हुए हैं.
उनके तरफ से प्रचार के लिए.
सुनील कांबळे भाव ने हमको पवन कल्याण को बुलाया इधर. हम लोग बहुत खुश है, हम बहुत प्रतिष्ठित है, हम लोग बहुत ग्रेटफुल है. हम कौन है? सुनील भाई कांबळे हमको बीजेपी की तरफ से हमको पवन कल्याण देवड़ को मांगा है. हमारे पूरे तेलुगु वाले हैप्पी है, बहुत खुश है हम लोग, बहुत खुश है मांगता हम लोग. हमको सुनील भाई काम सुनील भाई काम लोग हमको फोटो खींचने का है, हम पवन कल्याण का हम रिक्वेस्ट करते हैं. जय पवन कल्याण.